आयुर्वेदामध्ये मांसाहार वर्ज्य आहे का किंवा त्याचा काही संबंध आहे का? असेल तर तो कसा आहे?
आयुर्वेदामध्ये मांसाहार वर्ज्य नाही आहे, पण त्याचा उपयोग चिकित्सेमध्ये काही ठराविक व्याधींमध्ये केला जातो, काही ठराविक पद्धतीने केला जातो. आयुर्वेदामध्ये मांसाहार चालतो म्हणून रेस्टॉरंटकडे वाट पकडायची हे बरोबर नाही.
हे बरोबर नाही. रस्से ओरपतायत लोक असं चालणार नाही. हां.
चिकित्सेच्या दृष्टिकोनाने त्याच्यामध्ये काही वर्णित योग आहेत ज्याच्यामध्ये मांसाचा उपयोग सांगितलेला आहे. प्रत्येकाने कसा करावा, किती करावा हे तुमचे डॉक्टर किंवा वैद्यच ठरवते. हे पुन्हा आपल्या याने करू नये.
ते रेग्युलरली मांसाहार करत असतील तरच तो येत असेल ना, की नाही, की कसं असेल?
साहजिक आहे. परत हा एक्सेप्टन्सचा भाग आहे की तुमच्या आजाराला मांसाहार गरजेचा आहे आणि तुम्ही शाकाहारी आहात, पण औषध म्हणून मला घ्यायला हरकत नाही. तो त्या डॉक्टर आणि पेशंटमधला परस्पर जो काही अंडरस्टँडिंग आहे ट्रीटमेंटच्या संदर्भातलं.
अंडरस्टँडिंग आहे.
पण हे सगळं काही जो हा गैरसमज आहे की आयुर्वेदामध्ये मांसाहार नाही सांगितलेला आहे, तो चुकीचा आहे.
आयुर्वेद म्हणजे नाडी परीक्षण, म्हणजे नाडी परीक्षेवरूनच सगळ्या आयुर्वेदाचं म्हणजे निदान आणि हे सगळं ठरतं. तर ते कितपत खरं आहे किंवा त्याबद्दल काय सांगाल?